स्वागत. आज आपण सजीवांमधील पोषण या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. खूप म्हणजे खूपच रंजक विषय आहे हा.
हो, अगदी. मूलभूत आहे, पण त्यात खूप बारकावे आहेत.
आपल्याकडे काही नोंदी आहेत ज्यांच्या आधारावर आपण हे समजून घेणार आहोत की सजीव ऊर्जा कशी मिळवतात, स्वतःला कसं टिकवतात.
बरोबर. कारण जगण्यासाठी, वाढण्यासाठी, प्रत्येक कामासाठी ऊर्जा लागतेच.
आणि ही ऊर्जा येते कुठून? तर पोषणातून. सुरुवात इथूनच करूया.
नक्कीच. पोषण म्हणजे फक्त पोट भरणं नाहीये. शरीराच्या वाढीसाठी, दुरुस्तीसाठी आणि हो, रोगप्रतिकार शक्तीसाठी सुद्धा हे आवश्यक आहे. या सगळ्याचं इंधन आहे पोषण.
आणि ह्या पोषण मिळवण्याच्या पद्धती पण किती वेगवेगळ्या आहेत नाही का? म्हणजे सगळ्यात पहिली आणि सरळ पद्धत म्हणजे स्वयंपोषण.
हं, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करणं. वनस्पती याच गटात मोडतात.
वनस्पती म्हणजे निसर्गातले खरे शेफ म्हणायला हरकत नाही.
अगदी. त्या खरं तर सोलार पॉवर प्लांट आहेत. प्रकाश संश्लेषण नावाची प्रक्रिया वापरतात त्या.
अच्छा, प्रकाश संश्लेषण.
हो, म्हणजे पाणी, हवेतला कार्बन डायऑक्साईड आणि अर्थात सूर्यप्रकाश यांच्या मदतीने त्या पानांमध्ये स्वतःसाठी अन्न म्हणजे ग्लुकोज तयार करतात.
आणि यात ऑक्सिजन पण बाहेर टाकला जातो ना, जो आपल्यासाठी महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. आपल्यासाठी तो जीवनावश्यक आहे. विचार करा, किती मोठ्या प्रमाणात हे काम अविरत चालू असेल.
म्हणजे मग बाकीचे सगळे सजीव जे असं स्वतः अन्न बनवू शकत नाहीत ते ते एकतर वनस्पतींवर अवलंबून असतात किंवा मग अ, इतर प्राण्यांवर.
हो, त्यालाच परपोषण म्हणतात. अन्नासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहणं ही निसर्गाची एक साखळीच आहे.
पण वनस्पतींमध्ये सुद्धा म्हणजे हे तयार झालेलं अन्न आणि मुळांनी घेतलेलं पाणी सगळीकडे पोहोचवायला काहीतरी व्यवस्था असेल ना?
हो, नक्कीच. त्यांच्या जलवाहिन्या असतात, ज्या मुळांकडून पाणी आणि क्षार वर म्हणजे पानांपर्यंत पोचवतात आणि रसवाहिन्या असतात, ज्या पानात तयार झालेलं अन्न इतर भागांकडे नेतात.
एकदम परफेक्ट सिस्टम आहे. आपल्या नोंदींमध्ये वनस्पतींना लागणाऱ्या काही महत्वाच्या पोषक तत्वांचा पण उल्लेख आहे. Nitrogen, phosphorus, potassium.
हां, आणि यांचं प्रमाण कमी झालं की लगेच परिणाम दिसतो. वाढ खुंटते, पानं पिवळी पडायला लागतात.
पण नायट्रोजनचं एक इंटरेस्टिंग आहे, म्हणजे हवेत इतका असूनही वनस्पती थेट घेऊ शकत नाहीत असं काहीतरी.
बरोबर. हवेत जवळपास अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे, पण तो वनस्पतींना जसाच्या तसा वापरता येत नाही. त्याचं स्थिरीकरण व्हावं लागतं.
स्थिरीकरण म्हणजे काय नक्की?
म्हणजे तो नायट्रोजन वापरण्यायोग्य स्वरूपात रूपांतरित होणं. हे काम जमिनीतले काही खास जीवाणू करतात. रायझोबियम नावाचे जीवाणू शेंगावर्गीय वनस्पतींच्या मुळांवर गाठी करून राहतात आणि हे काम करतात.
अच्छा, म्हणजे ही नैसर्गिक खतनिर्मितीच झाली की.
अगदी.
आणि दुसरं म्हणजे जेव्हा वीज चमकते तेव्हाही वातावरणात थोड्या प्रमाणात नायट्रोजनचं स्थिरीकरण होतं.
वा, निसर्गाची किमयाच आहे ही. आता पोषणाच्या काही अजून वेगळ्या पद्धतींबद्दल बोलूया. सहजीवन म्हणजे एकत्र राहून एकमेकांना मदत करणं.
होतं तर बुरशी त्याला आधार, पाणी, क्षार पुरवते.
किती छान समन्वय.
आहेच. मग आहेत परजीवी वनस्पती. अमरवेल पाहिली असेलच, पिवळ्या रंगाची वेल असते ती.
हो हो.
पूर्ण झाडावर पसरलेली असते. तिच्यात हरितद्रव्य नसतं, त्यामुळे ती पूर्णपणे ज्या झाडावर वाढते त्या यजमान वनस्पतीकडून तयार अन्न आणि पाणी शोषून घेते. बांडगुळ पण परजीवीच, पण ते थोडं वेगळं.
ते कसं?
बांडगुळात हिरवी पानं असतात, म्हणजे ते थोडं स्वतःचं अन्न बनवतं, पण पाणी आणि क्षारांसाठी ते दुसऱ्या झाडावर अवलंबून असतं.
अच्छा. आणि कीटकभक्षी वनस्पती, हे तर अजूनच भारी वाटतं ऐकायला, ड्रॉसेरा बर्मानीसारख्या.
हो ना. ज्या जमिनीत नायट्रोजनची खूपच कमतरता असते तिथे या वनस्पती वाढतात आणि नायट्रोजन मिळवण्यासाठी त्या कीटकांना पकडतात आणि पचवतात.
काय सांगताय? म्हणजे कीटक खाऊन नायट्रोजन मिळवतात त्या?
अगदी. त्यांची रचना पण अशी आकर्षक, एखाद्या सापळ्यासारखी असते की कीटक तिकडे ओढले जातात.
जरास विलक्षण आहे हे. अजून एक प्रकार आहे मृतोपजीवी, म्हणजे बुरशी, भूछत्री वगैरे.
बरोबर. बरोबर. हे सजीव मृत आणि कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांवर जगतात. ते त्यावर काही पाचकरस सोडतात आणि त्यात विरघळलेली पोषकद्रव्य शोषून घेतात. हे एक प्रकारे निसर्गाचे सफाई कामगार आहेत.
हम्म, म्हणजे कचरा साफ करण्याचं काम करतात.
हं.
आता जरा प्राण्यांच्या पोषणाकडे वळूया. इथे तर अजूनच विविधता असणार.
हो, नक्कीच. प्राण्यांमधले मुख्य टप्पे म्हणजे अन्नग्रहण, म्हणजे अन्न आत घेणं, मग पचन, शोषण, सात्मीकरण आणि शेवटी उत्सर्जन, म्हणजे न पचलेला भाग बाहेर टाकणं.
अन्न आत घेण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतील ना?
खूपच. अमिबासारखा एक पेशीय सजीव तर शरीराचा कुठल्याही भागातून अन्नकण आत घेऊ शकतो, पण बहुपेशीय प्राण्यांमध्ये तोंड असतं. फुलपाखराला बघा, फुलातला रस शोषायला नळीसारखी सोंड असते.
आणि डासांना रक्त शोषायला सुईसारखे अवयव असतात.
अगदी. ही त्या त्या सजीवाची गरज आणि त्याची जीवनशैली यानुसार झालेली रचना आहे.
अन्न प्रकारानुसार पण वर्गीकरण आहेच. शाकाहारी, मांसाहारी, मिश्राहारी हे तर आपल्याला माहीत आहे. पण तुम्ही मगाशी उल्लेख केलेले स्वच्छताकर्मी म्हणजे तरस, गिधाड.
हो, आणि विघटक म्हणजे सूक्ष्मजीव हे परिसंस्थेसाठी खूप महत्वाचे आहेत. ते मृत प्राण्यांचे अवशेष खाऊन किंवा कुजवून परिसर स्वच्छ ठेवतात.
आणि पोषक तत्वांचं चक्रही फिरतं ठेवतात त्यामुळे.
बरोबर. काही कोळी, मुंग्या असे प्राणी पण द्रवरूप सेंद्रिय पदार्थ शोषून घेतात, म्हणजे तेही एक प्रकारचे मृतोपजीवीच.
प्राण्यांमध्ये पण परजीवी असतात का?
हो, असतात की. बाह्य परजीवी आणि अंतःपरजीवी. उवा, गोचीड हे त्वचेवर राहून रक्त शोषतात, ते बाह्य परजीवी.
आणि पोटातले जंत, कृमी हे शरीराच्या आत राहून अन्न शोषतात, ते अंतःपरजीवी.
बापरे, म्हणजे पोषणाच्या किती विविध आणि कधीकधी गुंतागुंतीच्या पद्धती आहेत नाही का? स्वयंपोषणापासून ते परजीवीपणापर्यंत.
अगदी. प्रत्येक सजीवाने जगण्यासाठी, ऊर्जा मिळवण्यासाठी स्वतःची अशी एक खास पद्धत विकसित केली आहे. ही विविधताच निसर्गाचं सौंदर्य आहे.
खरंच, आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं.
हो. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हे जे मृतोपजीवी आणि स्वच्छताकर्मी आहेत, म्हणजे बुरशी, जीवाणू, गिधाडं, तरस, हे जर आपल्या आजूबाजूला नसतील तर काय होईल?
हम्म, विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
केवळ स्वच्छतेचा प्रश्न नाही, तर पोषक घटकांचं निसर्गात परत मिसळणं, त्यांचं पुनर्वापर होणं, या सगळ्या प्रक्रियेत त्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे यावर आपण कदाचित जास्त विचार करत नाही. निसर्गाच्या या रिसायकलिंग टीमचं महत्त्व खूप मोठं आहे.